नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आषाढ म्हटला की घराघरात तळणीचे पदार्थ करत असतात. बाहेर मस्त पाऊस पडत असतो. धपाटे, गोडपुऱ्या, तिखटपुऱ्या आणि उडीद डाळीचे वडे असे पदार्थ हमखास घराघरांमध्ये होतात. आज आपण सुद्धा असाच एक पदार्थ करणार आहोत, खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या. घराघरात ह्या कापण्या हमखास करत असतात. आई आजीपासून चालत आलेली ही परंपरा पुढेही अशीच राहावी त्यासाठी त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनेच आज आपण ह्या मस्त खुसखुशीत आणि खसखशीचं आवरण असलेल्या गोड कापण्या करणार आहोत. कमी साहित्यात कमी मेहनतीत ह्या कापण्या तयार होतात. तुम्ही जर कधी केल्या नसतील तर एक वेळा नक्की करून पहा. सकाळच्या, दुपारच्या चहाच्या वेळेस किंवा मधल्या वेळेला खाण्यासाठी मस्त पर्याय आहे. तेव्हा पारंपरिक पद्धतीने आणि खुसखुशीत कापण्या कशा करायच्या ते आपण बघणार आहोत. रेसिपी फार सोपी आहे. आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता गव्हाच्या गोड कापण्या करण्यासाठी इथं अगोदर आपल्याला गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण गूळ टाकून घेणार आहोत. तर इथं मी गुळाचं मेजरमेंट सांगते. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि ह्याच वाटीने मी पीठही मोजून घेणार आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणीही टाकून घेतलेलं आहे. एक वाटीच्या वर पाणी घ्यायचं नाही. आता आपण गूळ विरघळून घेणार आहोत. तर त्याचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, तर फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं लागतात. आता गूळ विरघळून उकळी आलेली आहे आणि मी आता गॅस बंद करून ते पाणी कोमट होईल एवढं थंड करून घेणार आहे. तोपर्यंत आता आपण पीठ मोजून घेणार आहोत. तर इथं मी एक परात घेतलेली आहे आणि त्या परातीमध्ये आता आपण ज्या वाटीने गूळ घेतलेला होता त्याच वाटीने दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे जे कापण्या असतात त्या ज्वारीच्या पिठाच्याही करू शकतात. आणि एक छोटी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. साधारण तीन ते चार चमचे असेल एवढंच पीठ घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आता त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, आवडीनुसार टाकू शकता. नंतर एक चमचा क्रश करून घेतलेल्या शोपा घ्यायच्या आहेत. नंतर अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून घ्यायची आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुंठ पावडरने ज्या कापण्या आहेत त्यांना फार छान टेस्ट लागते, छान चव येते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे थंड करून घेतलेलं गुळाचं पाणी होतं ते आता याच्यामध्ये आपण टाकून पीठ मळून घेणार आहोत. तर हे पाणी टाकताना गाळणीने गाळून घ्यायचं आहे. इथं चहाची गाळणी घेतलेली मी आणि त्याच्याने पाणी गाळून घेते, म्हणजे जो गुळामध्ये कचरा असतो किंवा खडे असतात ते निघून जातात. आता हे व्यवस्थित मिक्स करत चालायचं आहे. पाणी थोडं कोमटच असू द्यायचं, एकदम थंडही राहू द्यायचं नाही.
मी इथं तेलाचं मोहन दिलेलं नाही, तुम्हाला वाटल्यास दोन ते तीन चमचे तेल गरम करून ते टाकून घेऊ शकता, पण मी तेलाचा वापर न करता ह्या कापण्या अशाच करणार आहे. तर असं थोडं थोडं गुळाचं पाणी गाळणीने गाळत टाकून घ्यायचं आणि कणिक अशी घट्टसर मळून घ्यायची आहे, व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर आता बघा हे पाणी टाकून झालेलं आहे आणि आता हातानेच मी व्यवस्थित हे कणिक मळून घेणार आहे. तर घट्टसर आपल्याला कणिक मळायची आहे. साधारण आपण जे पुऱ्यांना क-, कणिक मळतो त्यापेक्षा थोडी सैलसर कणिक आपल्याला मळायची आहे. बघू शकता कणिक व्यवस्थित म-, भिजून झालेली आहे आणि मी आता वरतून थोडासा तेलाचा हात लावून घेते आणि व्यवस्थित एक वेळा परत ही कणिक मळून घेते. आता कणिक आपली व्यवस्थित मळून झालेली आहे आणि मी तिला आता साईडला दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून घेणार आहे. तर त्यासाठी मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि दहा मिनिटं तिला आता बाजूला ठेवून घेणार आहे. आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि मी त्यावरचं जे झाकण आहे ते काढून घेणार आहे. तर आता बघू शकता कणिक व्यवस्थित सेट झालेली आहे, व्यवस्थित आपली भिजली गेलेली कणिक आणि तिला आता मी थोडीशी मळून घेणार आहे या पद्धतीने आणि तिचे आता मोठे मोठे साईजचे गोळे करून घेणार आहे. तर बघा आता असं लांबसर गोळा तयार करून घ्यायचा आणि असा हाताच्या साहाय्यानेच गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने. तर साधारण पाच गोळे मोठ्या साईजचे तयार झालेले आहेत आणि मी आता त्यांना लाटून घेणार आहे. तर मी इथे एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला आता मी थोडंसं व्यवस्थित असं गोलाकार देऊन त्यावर पीठ टाकून घेणार आहे, कारण आपण यामध्ये गूळ टाकलेला होता त्यामुळे ते थोडंसं पोळपाटाला चिकटतं आणि व्यवस्थित ती लाटली जात नाही, म्हणून थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. जर जास्तच घट्टसर आपण कणिक मळली तर आपल्याला हे पीठही लावलं जात नाही, छान लाटली जाते पोळी. तर आता बघा पोळी थोडीशी लाटल्यानंतर त्यावर मी आता खसखस टाकून घेणार आहे. तर सर्व बाजूला असं पोळीला वरतून खसखस टाकून घ्यायची आहे. मुलांना असं काहीतरी नवीन दिलं तर खायला खूप आवडतं. तर आता एका बाजूने खसखस लावून थोडंसं असं लाटण्याने लाटून घ्यायचं आहे आणि तिला अलगद अशी पलटून घ्यायची आहे. थोडीफार खसखस ही पडतेच आणि परत दुसऱ्या बाजूनेही असे खसखस वरतून टाकून घ्यायची आणि तिलाही असं प्रेस करून घ्यायचं आहे पोळीला, म्हणजे ती खसखस असते ती पोळीमध्ये व्यवस्थित जाते. तर बघा असं लाटून घ्यायचं आहे. आपल्याला ही पोळी जास्त जाड किंवा बारीकही लाटायची नाही, तर मध्यममध्ये भाग लाटायची. तर हे बघू शकता या पद्धतीने, म्हणजे त्या कापण्या मस्त तळताना फुगतात आणि छान कुरकुरीत वरतून आणि आतून मस्त सॉफ्ट अशा येतात. आता मी त्यांना का काटून घेणार आहे. तर असं चाकूच्या साहाय्याने आधी उभे काप करून घ्यायचे, मग थोडंसं तिरपं करून तिरप्या साईडच्या अशा बघा आपण शंकरपाळी करतो त्या पद्धतीनेच ह्या कापण्या कापून घ्यायच्या. तर अशा कापण्या कापल्यानंतर आता त्यांना आपण काढून घेऊ. तर इथं मी एका ताटामध्ये ह्या कापण्या काढून घेते आणि ह्याच पद्धतीने मी बाकीचे जे राहिलेले उंडे आहेत ते लाटून घेणार आहे आणि अशाच कापण्या कापून घेणार आहे. तुम्ही ह्या कापण्या कापण्या म्हटल्या तर अशाच साईजच्या कापल्या जातात, पण तुम्ही आकार चेंज करू शकता, गोलाकारही देऊ शकता. एखाद्या गोल आकाराच्या वाटीनेही कट करून छोट्या छोट्या पुऱ्या करू शकता, त्याही खूप छान दिसतात. आता बघा ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत आणि मी त्यांना आता तळून घेणार आहे. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की नाही आपण चेक करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये कापण्या टाकून घ्यायच्या आहेत. तर असं एक एक करत सोडत चालायचं आणि जेवढ्या मावतील तेवढ्याच कापण्या टाकायच्या, जास्त गर्दी वगैरे करायची नाही कापण्यांची, नाहीतर त्या व्यवस्थित तळल्या जात नाही. आणि तेल थोडंसं मध्यममध्येच गरम करायचं, जास्त कडक गरम करायचं नाही. आणि कापण्या टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो ते मिडियमच ठेवायची. सा शक्यतो मध्यम आचेवरच ह्या कापण्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या मस्त खरपूस अशा तळल्या जातात, खुसखुशीत अशा येतात. तर आता बघा त्यांचा कलरही चेंज झालेला आहे आणि त्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. जर आपण तळताना घाई केली, मोठ्या गॅसवर तळले तर आतून त्या कच्च्या राहतात आणि वरतून त्या जळतात. त्यासाठी मंद आचेवर मस्त खरपूस अशा तळून घ्यायच्या, म्हणजे त्या खूप छान टेस्टला लागतात आणि कुरकुरीत अशा त्या येतात. तर बघा इथं किती छान दिसत आहेत कापण्या. तर आता मी दुसरी बॅचही याच पद्धतीने तळून घेणार आहे. मी अगोदर गॅस थोडा मोठा ठेवून तेल थोडं कोमट गरम करून घेतलेलं होतं. नंतर कापण्या टाकून गॅसची फ्लेम मंद करून घेतलेली होती आणि व्यवस्थित त्या मंद आचेवर एकसारख्या अलटून पलटून त्या तळून घेतल्या आणि आता त्यांना मी काढून घेणार आहे. काही जास्त वेळ लागत नाही, पटापट होतं आणि जर मदत करायला कोणी असेल तर त्या पटकन होतात. तर बघा आता दुसरी बॅचही व्यवस्थित तळून झालेली आहे. याच पद्धतीने मी राहिलेल्या कापण्या तळून घेणार आहे. तर आता बघा मी कापण्या तळून एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेल्या आहेत आणि किती छान दिसत आहेत ना. आता मी तुम्हाला एक कापणी तोडून दाखवते. तर हे बघा किती छान आतून पोकळ अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आई आजीच्या पद्धतीनेच मी ह्या कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर मुलांना फार आवडतात. मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासासाठी तुम्ही ह्या कापण्या घेऊन जाऊ शकता. आषाढ महिना आला की कापण्यांची आठवण येते, तळणीच्या पदार्थांची आठवणही येतेच आणि तुम्ही असे पदार्थ करून ठेवू शकता. साधारण पंधरा दिवस तरी ह्या कापण्या अजिबात खराब होत नाही आणि तुम्ही मधल्या वेळेस खाण्यासाठी मुलांना ह्या देऊ शकता.
तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि एक वेळा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.